नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा ताईंनो, आता आपल्या सगळ्यांच्या अंगणवाडी केंद्रामध्ये सहा महिने तर तीन वर्ष आणि त्यानंतर गरोदर स्तनदा आणि अतिरिक्त कुपोषित बालकांचा आहार हा उतरत असेल आणि तो आहार उतरत असल्यावर आपल्याला आता तो आहार ह्या ॲपमध्ये आता लगेच भरायचा आहे. तसं मी मागे पण व्हिडिओ केलेला आहे, परंतु काही ताईंची मागणी आहे म्हणून आता माझ्याकडे आज आहार उतरला आणि मी जो पद्धत ज्या पद्धतीने भरत आहे त्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. प्रत्यक्ष मी त्याच्यासाठी तिथं भरला नाही, तर मी मुळात माझ्या मदतनीसने आहार उतरवला सकाळी आणि मी तो आता तुम्हाला वेळच्यासाठी आता तुम्हाला भरून दाखवते. तर आपल्याला महाराष्ट्र I C D S या ही जे ॲप ॲप आपल्या पोषण आपल्या मोबाईलमध्ये आहे तर तिच्यावर आपल्याला क्लिक करायचं किंवा तुमच्याकडे अजून नसेल तर तुम्हाला ती डाउनलोड करायची. हिच्यावर गेल्यानंतर जर आपण पाहिलं तर आपला अशा पद्धतीचं पेज ओपन होता. तर तुम्ही बघू शकता वरच आपल्याला जो आहार किंवा जी ऑर्डर असते आपली ती इथं वरच असते. बघा, गरोदर स्तनदांची देखील जर तुम्ही पाहिलं तर गरोदर मातांचे इथं दहा पाकिटं आहेत. त्याच्यानंतर माझ्याकडे स्तनदा तेव्हा नव्हती आणि त्याच्यानंतर तीन सहा महिने तर तीन वर्षाचे पंचवीस आहेत. तर हे आपल्याला त्या आता आपल्याला ऑर्डर रिसीव्ह करायची आहे. ऑर्डर आपल्याला रिसीव्ह केल्यानंतरच मग आपल्याला ते रिसीव्ह करत असताना आपल्याला त्याच्यावर दिसणार आहे की ही जी संख्या आहे जी प्रत्यक्ष मला भेटलेली पावती आणि त्याच्यातली बरोबर आहे का हे पण आपल्याला चेक करायचं आहे. मग त्याच्यासाठी बघा तुम्ही इथं पण व्ह्यू ऑलमध्ये पण जाऊ शकता किंवा इथं ऑर्डरचं ऑप्शन आहे, याच्यावर पण आपण क्लिक केलं तर एकच ऑप्शन होतं. तर मी तुम्हाला ऑर्डरवर क्लिक करून दाखवते. बघा, अशा पद्धतीने जर आपण सरकवत आलो, जर तुम्ही पाहिलं तर आता तुम्ही जर इथं बघत असाल तर इथे तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीसची ऑर्डर ही तुम्हाला दिसणार आहे. तर मग आपल्याला खाली सरकत यायचं आहे. हे बघा, आपल्याला स्क्रोलिंग करत यायचं आहे, खाली सरकत पेज यायचं आहे. पेज सरकवून आल्यानंतर मग आपल्याला बघा इथं रिसीव्ह डिलिव्हरी याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आधी रिसीव्ह डिलिव्हरीवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपण ज्यावेळेस ऑर्डर ॲक्सेप्ट करतो त्याच्यानंतर मग आपल्याला फोटो अपलोड करायचा असतो. तो बघा आता मी रिसीव्ह डिलिव्हरी याच्यावर क्लिक करणार आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही रिसीव्ह डिलिव्हरी डिलिव्हरीवर क्लिक करता बघा इथं आपण महिना बघू शकतो नोव्हेंबर डिसेंबर, म्हणजे आपल्याला चेक करायचा आहे, आपला जो आहार आहे तो चेक करायचा. बघा जर इथं तुम्ही पाहिलं पंचवीस सहा महिने तर तीन वर्ष मुलाचे माझ्या पावतीवर देखील तेच आहे. एवढंच आपल्याला चेक करायचं. बघा याच्यानंतर इथं गरोदर स्तनदासाठी दहा आलेली आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला फक्त चेक करायचं आणि त्या याला आपल्याला क्लिक करायचं. बघा तुम्हाला आता ते क्लिक पण करून दाखवते. बघा आपण आता ह्या याच्यावर क्लिक केलेलं आहे आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं बघा मूगडाळ खिचडी प्रीमिक्स अत्याधिक सूक्ष्म पोषकांचे घटक बघा पन्नास पाकिटं, कारण की आपण पंचवीस लाभार्थ्यांचं जर केलं तर आपल्याला दोन महिन्यांसाठी हा माल येत असतो, त्याच्यामुळे पन्नास पन्नास पाकिट. आता माझ्या पावतीवर पण तेच आहेत आणि इथं पण तेच आहेत, फक्त आपल्याला खात्री करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ऑर्डर ॲक्सेप्ट करायची आहे. जर तुमचं तसं नसेल, जर कमी असेल तर आपण इथे क्लिक करून आकडा देखील कमी करू शकतो. बघा मी तुम्हाला आधी पण दाखवलं होतं की इथे आपल्याला ह्या ॲरोला इथं जर तुम्ही क्लिक केलं तर इथं आकडा कमी करता येतो. बघा आता तुम्हाला दाखवते. बघा अशा पद्धतीने आपण इथला जो आकडा आहे तो आपण कमी पण केलेला आहे, म्हणजे क्लिक पण करू शकतो आणि त्याच्यानंतर आपल्याला जे आलेले पाकिट असतात ते आपण टाईप करून टाकू पण शकतो. आणि त्याच्यानंतर इथं कारण टाकायचं आहे, मग ते कारण निवडा, म्हणजे इथं कारण निवडावर जर तुम्ही क्लिक केलं तर तिथं कारणं येतात, मग ती कशी काय सगळं आपल्याला टाकता येतं. बघा ते देखील दाखवते. तर बघा एवढी कारणं येतात. तुम्हाला या आधील व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं, पुरवठा झालेल्या आहाराचे पाकिटं फाटली असल्यास, म्हणजे आपण असं टाकू शकतो, पुरवठा झालेल्या आहाराचे पाकिट वजन प्रमाणित वजनापेक्षा कमी असल्यास, पाकिटामधील धान्यांना बुरशी किंवा कीड लागल्याचे निदर्शनास आल्यास, मुदतबाह्य मालाचा Thr पुरवठा असला म्हणजे त्याच्यावर पॅकिंगची तारीख असते वरील व्यतिरिक्त, म्हणजे अशी आपल्याला मग हे करत असताना इथे कारणं पण सांगायचे. तर अशा पद्धतीने आपण करू शकतो, परंतु जर जे असेल ते जर आलं तर आपल्याला हे सगळं करायची गरज नाही. आता माझा ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने आहार आलेला आहे, त्याच्यामुळे फक्त तुम्हाला दाखवा म्हणून ते कट करून दाखवलं. तर अशा पद्धतीने बघा मी तिथं परत टाईप करून तो आकडा टाकून दिला. तर माझे हे पाकिट जे आहे ते पन्नास पन्नास जे मागणीप्रमाणे आहे बघा इथं पंचवीस मुलं त्या पद्धतीने आलेले आहेत आणि पावती पण तेच आहे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर आपण गरोदर आणि स्तनदा किशोर मुलींचं हे जे कॉलम आहे तर याच्यावर आपण क्लिक केलं तर माझी दहा दहाच्या पावतीवर मागणी आहे आणि त्याच पद्धतीने दहा गरोदर स्तनदाची मागणी आहे, वीस पाकिट म्हणजे दोन महिन्यासाठी आलेले आहेत. तर अगदी सगळं बरोबर आहे. तर मी फक्त आता काय करणार, ॲक्सेप्ट ऑर्डर याच्यावर मला क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ॲक्सेप्ट ऑर्डरवर क्लिक करता त्यावेळेस तुम्हाला ते झाल्यानंतर ह्या पद्धतीचं पेज येतं. बघा इथं सप्लाय स्कॅन ऑर्डर, आता स्कॅनचं ऑप्शन आलेलं आहे, परंतु पावतीवर स्कॅन करायचं कुठंच ऑप्शन नाही, त्याच्यामुळे आपण त्याला हे करू शकत नाही. त्याच्यामुळे तर आपल्याला काय करायचं आहे, इथं फोटो अपलोड करायचा, फोटो अपलोड आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर इथं एंटर रिमार्कवर क्लिक करायचं आहे. आधीपेक्षा वेगळं पेज आता ओपन झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला फोटो हा काढायचा आहे. फोटो व्यवस्थित आला तर त्याच्यानंतर मग आपल्याला तो फोटो अपलोड करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित फोटो घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं आपल्याला ओकेवर क्लिक करायचं आहे. बघा इथं ऑप्शन येतं, तुम्हाला असं योग्य वाटलं तर तुम्ही ओकेवर क्लिक करायचं आहे. फोटो काढून झालेले नाही, त्याच्यानंतर आपण आता ओकेवर क्लिक करणार आहोत. फोटो व्यवस्थित वाटत आहे आणि थोडा वेळ लागतो. आता बघा तुम्ही फोटो सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं तर इथे बट बघा तुम्ही फोटो सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. तर मग आता इथं आपल्याला फोटो दिसत आहे म्हणजे तो अपलोड झालेला आहे. इथं पण फोटो अपलोड आलेला आहे.
आता त्याच्यानंतर आपल्याला इथं जर रिमार्क द्यायचा असेल तर आपण देऊ शकतो, नाही तर मग आपण डायरेक्ट सबमिटवर क्लिक केलं तरी होणार आहे. आणि जो तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला जो नंबर लॉग इन केलेला आहे तर त्याच्यावर ज्यावेळेस तुम्ही सबमिट करणार तर तुम्हाला मेसेज देखील येणार आहे. सध्या स्कॅन करायचं कोणाकडेच नाही त्याच्यामुळे, कारण की स्कॅन करायला त्यांचा इथे तो बारकोड कुठंच नाही, त्याच्यामुळे सध्या तरी ह्या पावत्या साध्या स्वरूपात आहेत. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता मी सबमिटवर क्लिक करणार. बघा ह्या पद्धतीने आपल्याला मेसेज येतो की आपली जी ऑर्डर आहे ती आपली सक्सेसफुली सबमिट झालेली. हे बघा, आपली ऑर्डर जी आहे ती ऑर्डर स्कॅन इथं आलेली आहे, तर रिसीव्ह सक्सेसफुली आपली झालेली आहे, म्हणजे आपली ऑर्डर ही ॲक्सेप्ट झालेली आहे. परंतु ताईनो, हे करत असताना जर तुम्ही समक्ष माल उतरवताना समक्ष माल उतरवा आणि त्याच्यानंतर ते पाकिटे बघा, उतरवलेले पाकिटे पण बघा आणि पावतीवरचे पण पाकिटे बघा आणि त्याच्यानंतर आपल्या ॲपमधले पाकिटे बघा, हे सगळी मिळत आहेत का ही सगळी खात्री करा आणि त्याच्यानंतर ऑर्डर ॲक्सेप्ट करा, घाई करायची नाही. मी देखील पूर्ण खात्री केली. मुळात मी शाळेत जायच्या पहिले आहार माझ्या ताईने उतरून ठेवलेला होता, सकाळीच आलेला होता आणि मला तब्येत बरी नसल्यामुळे मी गेलेली नव्हती, परंतु माझा आहार मी शाळेत चेक केला आणि त्याच पद्धतीने आहे. त्याच्यानंतर मी ऑर्डर ॲक्सेप्ट केलेली आहे. तर ताईंनो, आपण प्रत्यक्ष आपल्यासमोर आहार उतरवायचा आहे, प्रत्यक्ष उतरवल्यानंतरच आपल्याला अशा पद्धतीने जो आहार आहे आपला तर तो आहार आपल्याला ह्या पद्धतीने आपली ती जी ॲप आहे महाराष्ट्र I C D S त्याच्यावर आपल्याला भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी ज्यावेळेस ओकेवर क्लिक करेल तर त्यावेळेस जो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला जो नंबर लॉग इन केलेला आहे तर त्या नंबरवर मला मेसेज येणार. असा तुम्हाला पण मेसेज आलेला असेल, फक्त तो चेक करा, कारण की तो येणं अपेक्षित आहे. आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला लॉगिन नंबरवरच ही आपली ॲपचा देखील आपण लॉगिन केलेला आहे. तर अशा पद्धतीने सगळ्यांनी हे भरायचं म्हणजे भरायचंच आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच विचारू शकता आणि जर तुमचं लॉगिंग होत नसेल तर आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांच्याजवळ जाऊन तुम्ही ते लॉगिन करून घेऊ शकता. काही अडचण असेल तर ती टेक्निकल टीम देखील त्याच्यामध्ये आपल्याला नक्कीच मदत करते. अशा पद्धतीने आपल्याला जो घरपोच जो Thr येतो तर तो आपल्याला मात्र आल्याबरोबर त्याच तारखेला आपल्याला भरून घ्यायचा आहे. अगदी दोन मिनिटाचं काम, फक्त खात्री करून घ्या की पावतीनुसार आहार आलेला आहे किंवा नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.